चंद्रहास्य जागा होऊन सत्वर वारूवरी बैसून प्रधान ग्रासी येऊन वृतांतात पाठविला.
हो अहो ती तेवढं कार्य केलं आणि विषया निघून गेली आणि लगेच पाठीमागं चंद्रहास जागा झालेला आहे. आपलं कार्य काय? पत्र पोच करायचं आहे म्हणून करता राजदरबारामध्ये आलेला आहे आणि ते पत्र प्रधान पुत्राच्या स्वाधीन किंवा प्रधान सेवक जे आहेत, राजाचे सेवक जे आहेत, आणि त्या ठिकाणी पोस्टगृहामध्ये पत्र पोच केलेलं आहे.
ऐकता मदन आला धावून क्षेमालिंगन प्रीतीने देत.
हो.
मंदिरात नेवनी सत्व त्वरित पूजा केली प्रीतीने.
असो अशा पद्धतीनं ते पत्र माझ्या मुलापाशी दे म्हणून सांगितले तो होता महाराज दुष्टबुद्धी प्रधानानं. मग तिथं गेल्यानंतर त्यानं विचारलं, मदन प्रधान पुत्र कुठे आहे असं म्हणल्यानंतर लगेच सेवक गेले, सेवकानं बोलून आणलं, दोघांची भेट झाली, क्षमा आलिंगन झालं आणि अंतर्घरामध्ये हो पाहुणचार किंवा राजाचा सेवक आहे म्हणून करता त्याची सेवा करण्यासाठी किंवा त्याचं आतिथ्य करण्यासाठी अंतर्घरामध्ये नेलेलं आहे किंवा पत्राचा मजकूर वाचण्यासाठी आतमध्ये गेलेले आहेत.
चंद्रहास्य पत्र देत मदन उकलूनी पाहतो.
पाहत
विषयादिजे त्वरित पदे समस्त उत्तमची
पदे समस्त उत्तम
उत्तमची.
मदनानं पत्र सोडलं, उकलून वाचलं तर पहिल्या श्री गणेशायन झालं की आपली विषया याशी द्या असा ते पहिलं वाक्यामध्ये. आणि दुसरं वाक्य वाचले ते तर सगळे योग्य प्रकारचेच होते. होय, बाकीचे जे वाक्य होते का, होय, काळ लावायचा नाही, वेळ लावायचा नाही, जेवण करायचं नाही, कुठलंच कार्य न करता विषय कोणतंही कार्य करीत असताना विषया ह्याला द्यायची आहे. आणि विषयानं काम हे खूप मोठं केले या लावला तिनं, म्हणून करता बाकीचे प्रबंध जे आहेत योग्य प्रकारचे त्या मदनाला वाटलेले आहेत.
घरात घेऊन गेला लिखित माते पुढे धडधडा वाची.
वाचित वा.
म्हणे त्वरा करा बहुत पत्र वडिली लिहिले असे.
आईच्या समोर गेला आणि पत्र खडखड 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 वाचू लागला आणि आईनं बी ऐकलं. आणि तो मदन म्हणतो आता लगीन घाई आहे महाराज. लग्नाची घाई असताना, लग्न घटिका जवळ आली असताना घरच्या माणसाला आराम नसतो, घरच्या माणसाला झोप नसते. टाइम थोडे दिवस राहिलेले असतात ना, म्हणून करता हे आणायचं ते आणायचं, हे जमवायचं ते जमवायचं, म्हणून करता त्यानं सांगितलं आता घाई करा, लवकरात लवकर आता आपल्या विषयाचं आणि या राजकुमाराचं लग्न आपल्याला लावायचं आहे. बाबा येणार नाहीत, कारण की त्यांनी पत्रात मजकूर तसा लिहिलेला आहे, मी नसताना विषया राजकुमाराला देऊन टाका, असं पत्र वाचलं आणि लग्नाच्या कार्याला लागलेले आहेत.
तो स्त्रिया येवोनी समस्त गवाक्षद्वारे विलोकित
वा वा.
स्वरूपासी उनारती कांत हर्षभरीत सर्व झाल्या सर्व झाल्या.
हर्षे भरीत सर्व झाल्या. मुलीला मुलगा बघायला आल्यानंतर महिला मंडळ लय चोरून मुलगा बघतात महाराज. कुणी खिडकी वाट बघतात, कुणी सांध्या वाट बघतात, अनेक ठिकाणातून कुणी चलत चलाय लागला की बघतात. होय, नजर चुकून बघतात का नाही? कुणी गवाक्षीद्वारे म्हणजे खिडकी वाट बघू लागल्या, कुणी वरून बघू लागल्या, कुणी सांड्या वाट बघू लागल्या. आणि मुलगा असा सुंदर दिसू लागला महाराज, मदनासारखा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, नावच चंद्रहासय महाराज. आणि त्याचप्रमाणे तो दिसू लागलेला आहे. आणि नवरदेव सुंदर असला की सगळ्या लोकांना आनंद होतो. हो, नवरदेव सुंदर दिसला, बघणाऱ्याला आनंद झालेला आहे.
मदन मातेसी मनात
हो हो
आज्ञा करावी जी त्वरित तव ती मने उत्तम बहुत करा तयारी या समयी.
ओ मदन आपल्या आईला म्हणला, आई आता लग्नाची तयारी करावं लागल, तयारी करा. आई म्हणली आम्ही करतो आणि तुम्ही सुद्धा करा. होय, महिला मंडळाने बी तयारी करावं लागणार आणि पुरुष मंडळानं सुद्धा. घरातले कामं महिला मंडळ करीत असतात आणि बाहेरचे कामं पुरुष मंडळी करीत असतात. आईने सांगितलं आता घरातली जी लग्नाची तयारी आम्ही करतो आणि बाहेरून जी आणायची असते ती तुम्ही करा, लवकर तयारी करा. अशा प्रकारे विचार विनिमय झाला आणि लग्नाच्या तयारीला लागलेले आहेत.
बाहेर मदन आणविले ज्योतिषी बोलावून, मने सांगा कधी सुलग्न, ये रे विचारून बोलती री बोलती.
हो ये रे विचारून बोलती. आता लग्न घटिका काढायची आहे, लग्नाचं मुहूर्त काढायचं आहे. ज्योतिषाला बोलावून आणलं महाराज आणि ज्योतिषाला सांगितलं की आता शुभ मुहूर्त कधी आहे, लग्न घटिका कधी आहे. आणि असं त्या ज्योतिषाला म्हणल्यानंतर ब्राह्मण देवाला म्हणल्यानंतर ब्राह्मण देव म्हणतात थोडा विचार करू द्या आणि विचार करून लग्न घडी तुम्हाला किती वाजता किती टायमाला आहे हे तुम्हाला योग्य प्रकारे आम्ही सांगतो असं ते ब्राह्मण देव किंवा ज्योतिष्य लग्न घडी काढण्यासाठी विचार करू लागलेले आहेत.
उत्तमाची लग्न आजी असे, पुढे साता मासा वाचोनी नसे.
वा शाबास. वा
बाप चरित्र केले ऋषिकेशे, वरा म्हणून उठिले.
शाबास. हो बरे म्हणून उठिले. हो हा मदन म्हणला आता लग्न घटी बघा, लग्नाचं मुहूर्त बघा असं म्हणल्यानंतर ब्राह्मणदेव म्हणले, ज्योतिषवाले म्हणले महाराज बघतोच म्हणले, पाच मिनिटं थांबा. लगेच पंचांग काढ बघितलं, म्हणले शुभ लग्न घटी आताच आहे आणि आता जर लग्न नाही केलं आज तर पुढं सात महिने लग्नाची तारीखच नाही. किती महिने? सात महिने लग्नाची गती बसलेला आहे.
गती बसलाय, गती बसलाय.
सात महिने गती बसलेला आहे, लग्न तारीख नाही. आजच्या दिवस लग्नाला शुभ मुहूर्त आहे म्हणून करता आज लग्न या दोघांचं लावा असं ज्योतिषानं सांगितलं किंवा ब्राह्मण देवतानं सांगितलेलं आहे.
नवरा गुप्त रूपे नेहुनी बैसविला शेजारल्या सदनी.
शाबास.
मदन स्त्रिया जाऊनी झाल्या बहिणी चंद्राशा, बहिणी चंद्राशा.
जाण्या बहिणी चंद्राच्या त्या काय झालं आता नवरदेव तर आल्यालाच आहे, आल्यालाच आहे, अनायासे आलाय महाराज, आणायची गरज लागली नाही आहे. मग त्याला शेजारच्या घरी नेऊन बसवलं. होय आता चंद्रहासाच्या पत्न्या म्हणजे ह्याच्या बहिणीच की, होय मेवण्याची बायको आपली बहीण होते, होते का नाही?
आपल्या मेहुण्याची, आपल्या बायकोच्या भावाची बायको आपली बहीण होते महाराज. बह बहिणीचं नातं होतं का नाही? आणि तशा पद्धतीनं चंद्रहासानं सांगितलं, आपलं मदनानं सांगितलं, आता तुम्ही त्याच्या बहिणी व्हा आणि तुम्ही कलवाऱ्या म्हणून तिकडून राहा आणि लग्न सोहळा अगदी थाटामध्ये आपण पार पाडू असं मदनानं आपल्या पत्न्याला सांगितलेलं आहे.
वराडी मिळाले बहुत हळद वरुवरा वधूवरासी लावीत, विप्र स्वस्ती वचन संपादित, गजरे वाजती वाजंत्रे जती वाजंत्रे.
वा. गजरे वाजती वाजंत्रे, वराडी भरपूर त्या ठिकाणी आले महाराज. आता राजा राजा बोलन दल हाल, वराट कोण येणार नाही राजाच्या लग्नाला महाराज. होय, वराडी मिळाले बहुत, होय, अनेक वराडी आलेले आहेत महाराज. ब्राह्मण देव बी आले. ब्राह्मण त्या ठिकाणी मंगलाष्टिका बोलू लागले, वाद्ये वाजू लागलेले महाराज. होय, परण्याला लगेच कपडे चढवायला चालू केलेले आहेत. ब्राह्मण देव आलेले आहेत. हा, मामा, मुलाचे मामा आले का, मुलीचे मामा आले का, वराडी आले का, असं ब्राह्मण देव असणारे बोलू लागलेले आहेत. सगळे आले म्हणले आणि आता लग्नाला सुरू करा. ब्राह्मणदेव त्या ठिकाणी मंगलाष्टका बोलू लागलेले आहेत. म्हणा बापू, एक नाही येत तुम्हाला.
वर सुंदर देखून बोलती नगरीचे जन, म्हणती विषयेचे भाग्य गण, धन्यायसे निदान जोडले अन जोडले.
हो, धन्याईसे निदान जोडले. होय, नवरदेव चांगला असला की सगळ्याला आनंद होतो महाराज. म्हणून नगरातल्या लोकांना नवरदेव बघितला आणि विषयाच्या भाग्याला धन्यता देऊ लागले आहेत. धन्य विषयाचे भाग्य. सुंदर अशा प्रकारचा नवरदेव विषयाला भेटलेला आहे. भाग्यानं भेटतं महाराज. सुंदर नवरदेव, चांगला नवरदेव, गुणी नवरदेव मुलीच्या भाग्यानं भेटतो. म्हणून करता त्या ठिकाणी सगळे म्हणू लागले विषयाचं भाग्य थोर आहे, असा सुंदर देखना नवरदेव तिला भेटलेला आहे.
आली लग्न गटिका जवळी आली, विषया शृंगारुनी आणिली.
वा. शाबास.
मधुपर्कादी पूजा केली, आरंभिली मंगलाष्टके.
अहो, लग्नाचा टाइम जवळ आलेला आहे. बारा पस्तीसचा मुहूर्त आहे महाराज लग्नाचा. लग्नाचा टाइम, लग्न घटिका जवळ आलेली, नवरी सजवूनी आणली. होय, लग्नाचा टाइम जवळ आला, नगरीला नवरीला सजवून आणतात, नवरीला नटून आणतात आणि सगळे वराड मंडळी हो आलेला आहे महाराज. सगळं वराड आलेलं आहे. वरात येऊन लंग लग्न मंडपामध्ये बसलेले आहे. लग्नाचा टाइम जवळ आलेला आहे. नवरदेवही आणलेला आहे. लग्नाची आता सुरुवात होणार आहे.
म्हणा ना मंगलाष्टक आता.
मला नाही.
हम्म.